गोवेकरांच्या सेवेत अखेर बहुचर्चित रो-रो फेरीबोट दाखल झाली असून पहिली बोट रायबंदर ते चोडण जलमार्गावरून धावू लागली आहे. या बोटीत 20 चारचाकी वाहनं, 15हून अधिक दुचाकी वाहनं आणि 50पेक्षा जास्त प्रवासी वाहून नेण्याची क्षमता आहे. अखेर काय आहे या फेरीबोटीचं वैशिष्ट्य, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. अनेक बेटांवर विखुरलेल्या गोव्यात फिरण्यासाठी पूर्वीपासून बोटींचाच वापर केला जायचा. कालांतरानं पूल बांधण्यात आले तरीही ते पुरेसे सोयीस्कर ठरत नाहीत. म्हणूनच आजही महत्त्वाच्या ठिकाणांना जोडण्यासाठी जलमार्गांचाच वापर केला जातो. हेच जलमार्ग आणखी सक्षम केल्यास रस्ता आणि पुलांवरील वाहतुकीचा ताण कमी होऊ शकतो. हाच विचार करून अत्याधुनिक फेरीबोटी चालू करण्याचा निर्धार 2017 साली राज्य आणि केंद्र सरकारनं केला होता. त्यानुसार वेर्णा इथल्या विजय मरीन या कंपनीकडून नदी परिवहन खात्यानं सुसज्ज अशी अत्याधुनिक बोट बांधून घेतली आहे. आता हीच बोट प्रायोगिक तत्वावर पणजीपासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या रायबंदर धक्क्यावरून सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणाहून चोडण बेटावर जाणाऱ्यांची आता चांगलीच सोय झाली आहे. या बोटीला रोल ऑन आणि रोल ऑफ अर्थात रो-रो फेरीबोट असं म्हटलं जातं, कारण जुन्या बोटींमध्ये प्रवाशांना आणि वाहनांना आतमध्ये जाण्यासाठी आणि बाहेर निघण्यासाठी एकच प्रवेशद्वार होतं. त्यामुळं त्या बोटींना एका ठिकाणाहून निघाल्यानंतर चालकाला ती बोट वळवून घ्यावी लागायची. तसंच वाहन चालकांना देखील गाड्या बोटीतच वळवण्यात वेळ जायचा. पण रो-रो फेरीबोटीला वळवण्याची गरज नाही, कारण एका बाजूनं वाहनं बोटीत गेल्यानंतर त्यांना बाहेर निघण्यासाठी दुसऱ्या बाजूनं व्यवस्था करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.